महाराष्ट्राच्या वातावरणात निवडणुकीचं वारं वाहायला सुरुवात झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर विविध पक्ष आपापल्या बालेकिल्ल्यात मोर्चेबांधणी करताना दिसतात. जसं की शरद पवार पश्चिम महाराष्ट्रात तळ ठोकून आहेत, नाना पटोले विदर्भात काँग्रेसचे हात मजबूत करण्यात लागलेत, दुसरीकडे देवेंद्र फडणवीस देखील विदर्भात भाजपला पुन्हा उभारी देण्यासाठी कामाला लागले आणि या सर्वात उद्धव ठाकरे देखील मुंबईसह कोकण पट्ट्यात ऍक्टिव्ह मोडमध्ये आले. त्याचाच एक भाग म्हणून ठाकरेंचे विश्वासू मिलिंद नार्वेकर यांनी अखिल भारतीय सेनेच्या माजी नगरसेविका तसंच अंडरवर्ल्ड डॉन arun gawali यांच्या कन्या गीता arun gawali यांची भेट घेतली. या भेटीनंतर गीता अरुण गवळींचा लवकरच ठाकरे गटात प्रवेश होणार असल्याचं दिसतंय. तसंच ठाकरे त्यांना भायखळा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधवांविरोधात निवडणुकीच्या मैदानात देखील उतरवतील अशी चर्चा सुरू आहे. मात्र खरंच ठाकरे हे गीता गवळींच्या माध्यमातून यामिनी जाधवांचा पराभूत करू शकतात का, की 2014च्या विधानसभेत जे घडलं ते पुन्हा होऊन MIM ची लॉटरी लागणार? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. 1980, 90 आणि 2000च्या दशकात चिंचपोकळी, लालबाग आणि परळ या भागात अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीचा मोठा प्रभाव होता आणि कदाचित त्यामुळेच 2004च्या विधानसभा निवडणुकीत अरुण गवळींनी आपल्या अखिल भारतीय सेना या पक्षाच्या माध्यमातून काँग्रेसच्या मधु चव्हाणांचा पराभव करत विजय मिळवला होता. मात्र त्यानंतरच्या काळात गवळींवर शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकरांच्या हत्येची सुपारी घेतल्यामुळे 2007 साली तुरुंगात जाण्याची वेळ आली. तेव्हापासून 17 वर्ष झाली तसं arun gawali तुरुंगातच आहे. आता भायखळा मतदारसंघात गवळी घराण्याला मानणारा मोठा वर्ग असल्याचं लक्षात येतं. ठाकरेंनी गीता गवळींना गळाला लावण्याचा डाव आखल्याचं दिसतंय, पण खरंच गीता गवळी ह्या यामिनी जाधवांचा पराभव करू शकतात का? तर यासाठीच आपल्याला भायखळा मतदारसंघाचा एकंदरीत आढावा घ्यायला लागेल. तर 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेदरम्यान चिंचपोकळी मतदारसंघाला मोडून भायखळा मतदारसंघाची रचना करण्यात आली होती. मुंबईच्या दक्षिण भागात येणाऱ्या या मतदारसंघात प्रामुख्यानं मराठी मतांचं प्राबल्य दिसतं. 70 आणि 80च्या दशकात या भागात गिरण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं गिरणीत काम करणारा कामगार ह्याच भागात स्थायिक झाला. त्याचबरोबर आणखी एक बाब इथं नमूद करावी वाटते, ती म्हणजे या मतदारसंघात मुंबईतल्या मुस्लिम बहुल भागांपैकी एक असणारा नागपाडा हा भाग देखील जोडला गेलाय, ज्यामुळे इथं मुस्लिम मतं देखील निवडणुकीत कायमच निर्णायक ठरत आली आहे. आता इथं येणारी विधानसभा ही भायखळ्यात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी होणार आहे. या ठाकरेंना मिळणारी सहानुभूती, महायुती सरकारचा गुजरातकडे असणारा झुकाव आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत इथं ठाकरेंच्या अरविंद सावंतांना मिळालेलं जवळपास 46,000 मताधिक्य पाहता इथं मशाल पेटणार असं दिसतंय.
मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर लोकसभेत MIM कडून ह्या भागात उमेदवार देण्यात आला नव्हता, त्यामुळे एकतर्फी मुस्लिम मतं ही ठाकरेंकडे गेली. मात्र विधानसभेत MIM वारिस पठाणांच्या माध्यमातून उमेदवार देणार आहे, त्यामुळे बहुतांश मुस्लिम मतं ही MIMच्या बाजूने झुकणार हे निश्चित दिसतंय. तसंच काही प्रमाणात तरी शिवसेनेची मतं विभाजित होणार असं दिसतंय. त्यामुळे जसं 2014च्या विधानसभेत भाजप शिवसेनेत मतविभागणी होऊन वारिस पठाणांचा विजय झाला होता, तसा यंदा देखील होणार अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते. मात्र याचं उत्तर आपल्याला 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर लगेच मिळेल. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना आणि भाजप यांची युती तुटल्यामुळे दोन्ही पक्ष वेगवेगळ्या निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी भायखळा मतदारसंघात आपला उमेदवार न देता गीता गवळींना पाठिंबा दिला होता. तर भाजपकडून मधु चव्हाण हे उमेदवार होते. शिवाय काँग्रेसकडून मधुकर चव्हाणांना तिकीट देण्यात आलं होतं. तर MIMनं इथं वारिस पठाणांना रिंगणात उतरवलं होतं. निवडणूक झाली, निकाल लागला. यात वारिस पठाणांना 25,314 मतं होती, तर मधु चव्हाणांना 23,957 मतं पडली. शिवाय मधुकर चव्हाणांना 22,000 आणि अखिल भारतीय सेनेच्या गीता गवळींना 20,895 मतं होती. तर यात मनसेच्या संजय नाईकांनी देखील 19,762 मतं होती. इथं मोठ्या प्रमाणात मतविभागणी झाल्याने 1,357 मतांनी या ठिकाणी वारिस पठाणांचा विजय झाला होता. तर गेल्या म्हणजेच 2019च्या विधानसभेत या मतदारसंघात चौरंगी लढत पाहायला मिळाली होती. यात शिवसेनेकडून यामिनी जाधव, MIM कडून वारिस पठाण, काँग्रेसकडून मधु चव्हाण आणि ABS कडून geeta gawali या मैदानात होत्या. तेव्हा यामिनी जाधवांना 51,180 मतं होती, तर वारिस पठाणांना 31,157 मतं पडलेली. तसंच मधु चव्हाणांना 24,139 मतं होती. शिवाय गीता गवळींना 10,493 मतं मिळालेली. आता या दोन्ही विधानसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर इथं काँग्रेस, शिवसेना, MIM आणि गवळींचा एबीस सर्वच पक्ष आपापल्या मतांचं ठराविक पॉकेट ठेवून आहे. आणि वर्तमानात पाहिलं तर काँग्रेस आणि ठाकरे हे महाविकास आघाडीचा भाग असल्यामुळे एकत्र आले. तसंच गीता गवळी देखील आता त्यांच्यासोबत येणार आहेत आणि ह्या मतांची बेरीज केली तर MIMच्या मतांपेक्षा वर जाते. सोबतच त्यामुळे तर यंदाच्या विधानसभेत ठाकरे हे गीता गवळींच्या माध्यमातून भायखळा आपल्या गोटात दाखल करणार आहे. तर वरवर तरी निश्चित आहे. यावर तुमचं मत काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.